बघा कसं आहे, थंडी चाललंय, बघा हे बघा असं खेड स्टेशन बनवलेलं आहे. स्टेशन बनवल्यापासून आम्ही पहिल्यांदा आलेलो आहे. तिला भेटायला बघा माझी जाऊबाई भेटलेली आहे. खूप वाट बघत होती आतुरतेने.
तब्येत कशी आहे?
तब्येत आहे. दादा बोल, गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल. दादा बोल बेटा. हां, आणि दुसरं दुसरं गाणं बोल.
दादा.
बा
लाडू.
लय भारी गाणं बोलते रे बाबू.
काय?
अच्छा बाबावरून बोल. बाबा
शाबा.
लाडू बोल ना गाणं. बाबा बोल.
दादा. शिप दादा बोलेंगे, शिप बाबा.
बाबा बोल लाडू,
अभी बाबा नहीं क्या?
लाडू बोल. बाबा
मम्मी.
लाडू बोल ना. बाबा
मम्मी
काय ग, का ग? You happy birthday to you, happy birthday dear दादा.
to you. Ladu Ladu.
तू बोल, तू बोल, गाणं बोल
Happy birthday Ladu, happy birthday Ladu, happy birthday dear Ladu, happy birthday to you.
लाडू, गाणं बोल, गाणं बोल, स्वस्त गाणं बोल. हां बोला, तू तू बोल आता, तू बोल गाणं दादावरून. दादा बोल.
कपडे काढतील.
बापरे, कपडे नको घेऊ, मी तर घड्या घातल्या धुतलेल्या कपड्यांची. हां सोड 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 बरं. ए बापरे पडली.
बरं आलं.
हां चला दादा
तुझी ऑइल पाटा.
मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. आणि आम्ही जात आहोत गावी, कारण की क्रिसमसची वॅकेशन आलेली आहे आणि त्यामुळे आम्ही सगळी फॅमिली चाललेलो आहोत गावी. तर तुम्हाला दाखवते लाडू कुठे बसलेले आहे, त्याआधी दाखवते. ओवी आले, एक मिनिट थांब. हा बोल, हाय कर, हाय कर. <laughs> आणि अजून आलेले आहेत आमचे मेंबर, दाखवते तुम्हाला. दाखव बॅक कॅमेरा. हाय कर लाडू, हाय कर.
लाडू लाडू.
तर आता वसईवरून गाडी सुटलेली आहे, आम्ही उतरणार आहोत खेडला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा लाडू आली. हाय कर, से हाय लाडू, से हाय लाडू, हाय कर. तुला वरती आवडलं, खाली नको. गेली वरती. बघा आमची लाडू कशी बसली आहे ती. लाडू, हे लाडू, लाडू, शास्ता, हाय हाय हाय. मजा घेते ट्रेनची.
वरती काहीतरी
अजय काय करतोय दाखव. ओवी, अजय दाखव.
अद्वैत लपाछुपी खेळतोय. लाडू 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 लाडू.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत पनवेलला, बरोबर?
हा, पनवेल.
काय करतोय हा? पनवेलला काहीतरी काम चालू आहे. माणसाच्या बाजूला टाकीत पाणी भरतायत. आणि लाडू झाले तिकडे शिफ्ट. लाडू,
लाडू बघितला बघितला. काय पाहिजे आपल्याला?
आता आम्ही पोहोचलेलो आहोत कुठे?
आपट्याच्या पुढे.
आपट्याच्या पुढे आलेलो आहोत आम्ही. आणि मी आता लाडूला भरवते माझ्या. आणि आजच बघा वरती झोपला. काकाला दाखव.
मस्त आरामात बसला.
तुम्हाला कोकणातलं बाहेरचा दाखवते वातावरण कसं आहे.
बघा कसं आहे, थंडी चाललंय, बघा ट्रेन दाखवतो आम्ही.
लाडू, ए लाडू, हाय करा हाय.
मी आता खेडला उतरलेले आहे आणि पहिल्यांदा स्टेशन बनल्यापासून मी आता पहिल्यांदा आलेले आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, तर नवीन झालेलं आहे खेड स्टेशन. हो, काय करा,
हाय हाय लाडू, बाय करा, बाय करा.
स्टेशन बनल्यापासून आपण पहिल्यांदा आले ना. मस्त बनवलंय आता.
फक्त बाहेरच बनवलेलं आहे चांगलं, आतमध्ये काही नाही सुविधा.
आतमध्ये आहे तसंच आहे,
आतमध्ये प्लॅटफॉर्म तसेच आहे,
आतमध्ये काही चेंजेस नाहीये.
आतमध्ये तसंच आहे.
हा, हे बघा इकडे
प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म फलाट क्रमांक आणि हे काय फलाटामध्ये आणि याच्यामधलं अंतर.
इकडे बघा ट्रेन ठेवलेले आहे. वा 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 वा, अति सुंदर. भाई आलेले आहेत आम्हाला न्यायला,
लाडू लाडू काका काका काका
डमडम घेऊन आलेले आहेत.
चला
तर बॅगा ठेव, दोन्ही करा. चला अद्वैत कुठे चालला अद्वैत?
बस कुठे
जेवती.
हे ठेवू पाठी का नको?
तेवढं आता काय कोण आपणच घेऊन बस पुढे.
हा धर, नको ठेव. लाडू. हे बघा असं खेड स्टेशन बनवलेलं आहे. स्टेशन बनवल्यापासून आम्ही पहिल्यांदा आलेलो आहे. चला झुंड बना के, झुंड बना के घर चलो, झुंड बना के.
दूध वाला के, दूध वाला के.
लाडू लाडू क्या
काय
हाय, कसे आहात? आ.
अजून काय?
बघा आमचा गावा.
बाबा बरे आहात ना? हा, ये. ए आली लाडू, आली लाडू.
आलो आम्ही फायनली घरी. अंजलीला भेटायला बघा माझी जाऊबाई भेटलेली आहे. खूप वाट बघत होती आतुरतेने.
तब्येत कशी आहे?
तब्येत आहे. चला फ्रेश होतो, जेवतो, नंतर येतो.
तर मंडळी, जे स्वेटर घातलेले आहे ती माझ्या मोठ्या जावेची मुलगी आहे ओवी, तुम्ही ओळखतात. आणि ही आहे आमची नवरीबाई. तर बघा, ओवीला खूप आनंद झालेला आहे आणि ओवीने चक्क काकीला तिच्या उचलून घेतलेली आहे आणि आता काकी अद्वैतला उचलून घेते. तर खूप हसायला आलं तिला, आम्ही खूप हसत होतो. तिने हे डोक्यावरच हात मारून घेतला, ओवीने तिला उचललं. तर तर अद्वैतला पण हिने मस्तपैकी मिठी मारून फिरवलं, कारण का लग्नानंतर आम्ही पहिल्यांदा आलो होतो घरी. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.